ग्राम मुंडीपार येथील तंटामुक्ती गाव समिती अध्यक्षाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे वर्चस्व पाहायला मिळाले. महात्मा गांधी तंटामुक्त गाव अभियान हे गावातील लोकांना भांडणापासून आणि पर्यायाने गुन्ह्यापासून परावृत्त करणे आणि गावातील तंटा गावातच समोपचाराने मिटावे या उदात्त हेतूने महाराष्ट्र शासनाने सन 2007 पासून या समिती सुरू केली आहे. मात्र या अभियानाला राजकीय ग्रहण लागले असून तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदासाठी गावागावात आता तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्राम मुंडीपार येथे तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदाची निवड ही मतदान प्रक्रियेद्वारे पार पाडण्यात आली. दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी सरपंच प्रेमलताताई राऊत यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. तंटामुक्त गाव समितीच्या अध्यक्षपदासाठी आलेल्या अर्जापैकी अर्ज मागे घेण्यासाठी वेळ देण्यात आला. कुणीही अर्ज मागे न घेता तिलकचंद पारधी आणि दुलीचंद राऊत हे उमेदवार निवडणुकीसाठी ग्राह्य धरण्यात आले. मतदानाद्वारे पार पाडणाऱ्या या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय कमिटी बनविण्यात आली. यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामसेवक अरविंद साखरे यांनी काम पाहिले. ठिकठिकाणी चर्चेला उधाण. मुंडीपार येथील तंटामुक्त समितीच्या निवडणुकीला ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसारखा माहोल तयार झाला होता. गुप्त मतदानाने भारतीय जनता पक्षाचे तिलकचंद पारधी यांना 145 मते आणि काँग्रेसचे दुलीचंद राऊत यांना 69 मते पडले. अखेर भारतीय जनता पक्षाचे तिलकचंद पारधी हे ग्राम मुंडीपार येथील तंटामुक्ती गाव समितीच्या अध्यक्षपदावर विराजमान झाले आहेत.